आज आपल्या स्रोतांमध्ये एक खूप सुंदर कल्पना सापडलीय, गुरुबंध, म्हणजेच गुरु आणि शिष्य यांच्यातलं नातं. आणि यात म्हटलंय की हे एक स्वतंत्र, सार्वभौम आणि अम, खूप सुंदर नातं असतं. चला जरा खोलवर बघूया.
हो, आणि आजचा आपला उद्देश फक्त याची व्याख्या करणं नाहीये, तर त्यातील ज्या वेगवेगळ्या बाजू आहेत ना, त्या समजून घेणं आहे. कारण हे नातं दिसतं तितकं सरळ नाहीये. यात खूप भावनिक आणि आध्यात्मिक पदर आहेत.
खरंय. आणि तुम्ही जे शब्द वापरलेत ना, स्वतंत्र आणि सार्वभौम, ते मला खूपच आकर्षक वाटले. म्हणजे एका नात्यासाठी हे शब्द थोडे अनपेक्षित आहेत. याचा अर्थ काय घ्यायचा? हे नातं एकमेकांवर अवलंबून नसतं असं काहीचं?
अगदी बरोबर मुद्दा पकडला तुम्ही. स्वतंत्र म्हणजे इथे भावनिक अवलंबित्व नाहीये. म्हणजे शिष्य या बदलाचं वर्णन करण्यासाठी एक खूप सुंदर उदाहरण दिलंय.
ते आई आणि लहान मुलाचं उदाहरण ना, ते मला खूपच आवडलं.
हो, तेच. कल्पना करा की आई मुलाला म्हणते, चल आपण बाहेर जाऊया. मुलगा लगेच मागण्यांची यादी सुरू करतो. मला आईस्क्रीम पाहिजे, नवीन ड्रेस पाहिजे, खेळण्यातली गाडी पाहिजे. आई शांतपणे प्रत्येक गोष्टीला हो म्हणते.
बरोबर.
पण जसा तो मुलगा बाहेर पडताना आईचा हात घट्ट पकडतो ना, त्या क्षणी त्याच्या सगळ्या मागण्या, सगळ्या इच्छा कुठल्या कुठे नाहीशा होतात.
हो, खरंय. आणि मग बाजारात गेल्यावर आई त्याला आठवण करून देते की अरे, तुला आईस्क्रीम हवं होतं ना, पण तेव्हा तो मुलगा काहीच बोलत नाही. म्हणजे त्या स्पर्शातच एक प्रकारची जादू आहे असं म्हणायचंय का?
तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलात. त्या आईच्या स्पर्शात, तिच्या सहवासातच इतकी इतकी पूर्णता आहे की मागितलेल्या वस्तू न मिळताही त्या मिळाल्यासारखं वाटतं. इथे आई म्हणजे सद्गुरू आणि बाळ म्हणजे शिष्य.
अच्छा.
गुरूंचा संकल्पच हा असतो की शिष्याच्या मनात कोणतीही मागणी शिल्लक राहू नये. त्याचं मन तृप्त व्हावं, शांत व्हावं, शब्दांची गरजच संपून जावी.
ही ऐकायला खरंच खूप आदर्श वाटतं, पण मला एक प्रश्न पडतो. सामान्य माणसाच्या आयुष्यात इच्छा, मागण्या तर असणारच ना, त्याशिवाय जगणं कसं? म्हणजे हे सगळं व्यवहारात शक्य आहे का?
खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचा अर्थ इच्छा पूर्णपणे संपवून संन्यासी होणं असा नाहीये. मुद्दा हा आहे की तुमच्या आनंदाची भावना वस्तूंवर अवलंबून आहे का? गुरूंच्या सहवासात मिळणारी जी आंतरिक शांती असते ती इतकी मोठी असते की बाहेरील गोष्टी मिळाल्या किंवा नाही मिळाल्या तरी तुमच्या स्थितीत फरक पडत नाही.
म्हणजे मागण्या राहतात पण त्यांचं महत्त्व कमी होतं.
अगदी, त्या तुमच्यावर राज्य करत नाहीत.
अच्छा, म्हणजे गुरुबंध हे काहीतरी मिळवण्याचं साधन नाही, ते स्वतःचं एक साध्य आहे. एक अशी अवस्था जिथे फक्त गुरूंची उपस्थितीच सर्व इच्छा आणि मागण्यांच्या पलीकडे घेऊन जाते.
अगदी बरोबर. आणि या चर्चेतून एक मोठा विचार पुढे येतो. स्रोतांमध्ये हे गुरु-शिष्य नात्याबद्दल सांगितलंय, पण हे कोणत्याही खोल मानवी नात्याला लागू होऊ शकतं का? मैत्री असो किंवा आईवडिलांसोबतचं नातं असो.
हां, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कोणत्याही नात्याचं अंतिम ध्येय मागण्या पूर्ण करणं आहे की अशी एक अवस्था गाठणं जिथे त्या नात्याच्या केवळ अस्तित्वानेच सर्व मागण्या अर्थहीन होतात.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
जर तुम्हाला हा कार्यक्रम आवडला असेल आणि अशा आणखी अनुभवांविषयी ऐकायचे असेल, तर कृपया फोन करून नितीन गोकर्ण यांना कळवा.
खरंच.